श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तीर्थयात्रा, तीर्थस्नान, यज्ञयाग, उपवास, व्रतवैकल्ये, दान, परोपकार, प्रायचित्ते इत्यादी कर्मांनी पापक्षय होतो असे शास्त्र सांगते. तसेच ती कर्मे निष्काम बुद्धीने केली तर पुण्यसंचय होतो असे म्हणतात. तथापि या कर्मापासून इहलोकात आणि परलोकात भोगसुखे प्राप्त होतात, त्यांची गती त्यापुढे नाही. पण भगवंताचे नाम हे एकच साधन असे आहे की जे पापाचा क्षय तर करतेच, पण पुण्याचा असाधारण संचय करून ते सरळ भगवंतापर्यंत नेऊन सोडते. इतर कर्माचे फळ मिळण्यास त्यांच्यावर श्रद्धा असावी लागते, पण नामाची शक्ती विलक्षण आहे. श्रद्धा असो वा नसो, नामस्मरणाने अपार पुण्यसंचय होत असतो असा संतांचा प्रत्यक्ष अनुभव आहे.